मराठी इंडस्ट्रीत असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी त्यांच्या अभिनयाच्या बळावर प्रेक्षकांची मनं जिंकली. सिनेसृष्टीत जरी त्यांचं वर्चस्व असलं तरी त्यांना वैयक्तिक, व्यावसायिक आणि इतर अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. असेच एक मराठी कलाकार ज्यांचं राहतं घर धोक्यात आलंय. पण ते अभिनेते नेमके कोण आणि काय आहे हे प्रकरण, हे तुला माहिती आहे का? ते कलाकार म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेते किशोर कदम. किशोर कदम यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये त्यांनी त्यांचं राहतं घर धोक्यात असल्याचं म्हटलंय. अंधेरीत ते राहत असलेली इमारत सध्या पुनर्विकासाच्या मार्गावर आहे, पण यात बिल्डर आणि सोसायटीमधील काही सदस्यांनी चुकीचे निर्णय घेत त्यांना अंधारात ठेवल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच त्यांना वाईट टाकण्याचा प्रकार केल्याचंही त्यांनी या पोस्टमधून सांगितलंय. माझं घर धोक्यात आहे आणि मला मदत करा, अशी विनंती त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना केली आहे. तर तुमचं या प्रकरणाबाबत काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.